नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच राहा. तर आज बघूया आपण मिक्स डाळीचे दहीवडे. त्या अगोदर मी बनवले होते नाश्त्यासाठी पोहे. तर सुंदर असे पोहे तयार झाले आणि आम्ही दोघांनी पोहे एन्जॉय केले. आता वड्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर, त्यानंतर चाट मसाला आणि टोमॅटो सॉस. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आल्याचे दोन तीन तुकडे टाकू शकता. आणि त्याचबरोबर थोडासा आपण सोडा टाकणार आहोत. त्यानंतर दही आणि मीठ. तर सगळ्यात अगोदर काय करायचं की जी डाळ आपण रात्री भिजवली होती ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, चाळणीत गाळून घ्यायची, मस्त अशी मिक्सरला फिरवून घ्यायची बारीकशी. त्यानंतर जे आल्याचे तुकडे, मिरची होती ते देखील आपण मिक्सरमधून छानसं काढून घेतलेलं आहे. आता मिक्स करून छानसं असं फेटून घ्यायचं आणि एकतर्फी फेटायचं म्हणजे वडे खूप छान आणि कुरकुरीत असे होतात. तर आपलं आता बॅटर तयार झालेलं आहे. तर मी छानशी कढई ठेवली आणि आता झटकीपट आपण मस्त वडे असे तळून घेऊयात. झटपट पटापट आपले वडे तयार झाले, बघू शकता तुम्ही. आता छानसं मी त्याला डेकोरेशन करते आणि चला पटकन या जरा खायला. कसे झाले तुम्ही बघूनच सांगा आता कसे झाले. टेस्ट तर नाही करू शकत, तर मी आता टेस्ट करायला देते आमच्या आहोंना.
Uh-oh.
आपण आता रिॲक्शन बघूया करणची की त्याला वडे किती आवडले आहेत आणि किती नाही. तर फायनली वडे दोघांना पण आवडलेले आहेत, प्रियांशीला पण आणि करणला पण. तर दोघांनी मस्त वे वडे एन्जॉय केले. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट सेशनमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.